4 लाख रुपयांची साडी आता आमच्या समोर सादर होतीये.
वाव,
ही साडी नीता अंबानी यांनी नेसली होती. ही साडी दीपिका पदुकोणने सुद्धा नेसलेली आहे.
ही साडी बघून मला लग्न करावंसं वाटतंय आता.
फायनली आली आहे मुद्द्यावर. होय,
समोरच्यानी विचारलं की तुझी प्रॉपर्टी काय वगैरे, तर हे आहे.
ही आहे आमची प्रॉपर्टी.
येस.
आणि आता दीपिका पदुकोण नंतर दिशा परदेशी, डीपी नंतर पुन्हा DP is going to wear this saree. ही एक साडी बनवायला 40 दिवस जातात.
खूप पेशन्स आहेत. आईच्या साड्या त्या माझ्या असतात, माझ्या साड्या त्या आईच्या असतात. सो मला असं वाटतं की मी आईला गिफ्ट करीन, म्हणजे तिने 2 वेळा यूज करून झाल्यानंतर ती ऑटोमॅटिक माझ्याकडे येईल.
लाईव्ह उदाहरण दाखवू तुला.
हो.
ही माझ्या आईची साडी आहे. 8,000 पासून 8 लाखापर्यंतची साडी. हॅलो, हाय, नमस्कार. मी जयंती वाघधरे. दिवाळी आली तरी माझी shopping झालेली नाहीये आणि त्यासाठीच मी आले ठाण्यातल्या कला मंदिरमध्ये. तेव्हा आपण जाऊया, पाहूया इथे काय काय व्हेरायटी आहे साड्यांमध्ये. Krupaya Laksh Asudya. चला तर हे आहे ठाण्यातलं प्रसिद्ध साड्यांचं दुकान कला मंदिर. आणि बरं, दिवाळीची shopping करायची आहे, साड्यांची shopping करायची आहे, ड्रेसेस पण पाहायचे आहेत, तर यात मी काही एकटी नाही आहे. या diwali शॉपिंगमध्ये माझ्यासोबत माझी shopping पार्टनरसुद्धा असणार आहे, माझी मैत्रीण आणि अभिनेत्री दिशा परदेशी, जी अगदी काही वेळात इथे पोहोचणार आहे. Here comes Disha. Hello, welcome welcome.
Thank you. कशी आहेस?
मी छान, तू कशी आहेस?
मी मस्त.
कशी चालली आहे तुझी दिवाळीची shopping?
बऱ्यापैकी. खूप काही घ्यायचं राहिलंय, खूप काही घेतलंय, पण तुलाही माहिती आहे की आपण जेव्हा शॉपिंगला निघतो तेव्हा ते कधी कम्प्लीटच होत नाही. हो ना.
I think this is the best destination. आणि इथे एक नाही तर 3 फ्लोअर्स आहेत एक्सप्लोअर करायला. <laughs> Yes, so let's start.
रिअली? wow, म्हणजे खूप मजा येणार आहे आज.
खूप मजा येणार आहे.
<laughs> चला.
चला तर मला साडी घ्यायची आहे, तुला काय काय घ्यायचंय?
मला साडी घ्यायची आहे, मला एक पंजाबी ड्रेस घ्यायचा आहे आणि let see, आपण जेवढं shopping करू तेवढं आपल्यासाठी कमीच असतं. तर माहीत नाही, आज I think मी माझा बँक बॅलन्स इथेच संपवणार आहे.
खरंय. चला.
<laughs> वाव, ही तर किती सुंदर आहे.
वाव, मला वाटतं हा जो रंग आहे ना दिशा, हा मला वाटतं यंदा फेस्टिव्ह साठीचा हा खूपच म्हणजे ट्रेंडिंग असा रंग आहे, है ना?
ट्रेंड वाला आहे. हो हो हो. ए वाव,
वाव,
तुला माहितीये ही साडी मला कधीपासून घ्यायची होती आणि आज मी इथे बघते. आणि प्रॉब्लेम काय ना, आपल्याला ऑनलाईन मध्ये कळत नाहीत ग की काय आहे material.
फायनली. Exactly, correct correct. आणि बघ ना किती सॉफ्ट असं मटेरियल आहे.
सॉफ्ट आहे.
मध्येच मोडाल सिल्क.
Wow, so beautiful.
wow, म्हणजे चापून चोपून बसणारी साडी.
Designer saree.
साडी, हो.
म्हणजे मोडाल सिल्क.
कलर पण बघ ना कसला सुंदर आहे.
वाव, म्हणजे ह्यावर मी सांगते ब्लॅक कलरचं ब्लाऊज जाईल, ब्ल्यू कलरचं ब्लाऊज जाईल, क्रीम कलरचं जाईल, रेड ऑफकोर्स जाणारच आहे.
हो, कॉन्ट्रास्ट तू येल्लो जरी घातलंस तरी ते जाईल.
करेक्ट. मला असं वाटतं आपण आता एक थोडी ट्रेडिशनल अशी बघूया का साडी?
हो चालेल.
हा, एक छान अच्छा, त्यासाठी वरती जावं लागणार आहे.
प्रॉपर म्हणजे <laughs> प्रॉपर म्हणजे लक्ष्मीपूजनासाठी.
सो ठीक आहे. येस, तर यापैकी कुठली साडी तुला अशी आवडलेली आहे जी आपण बाजूला करून ठेवू शकतो? <laughs>
I like ही तर आहेत. I like this one, this green.
This one. ओ, याला काय म्हणतात?
Yeah,
कलमकारी.
कलमकारी. तर पहिली साडी जी दिशाने निवडली आहे ती कलमकारी साडी आहे.
yes, <laughs> very colourful है ना?
Wow, very nice, very colourful. Yes. तर दिशा, मला वाटतं ही फक्त झलक आहे. फर्स्ट फ्लोअरवर आपल्याला आणखी व्हरायटी बघायला मिळणार आहे, Especially Banarasi, Paithani, Kanjeevaram, Patola, हे सगळे जे आपले इंडियन ट्रेडिशन्सच्या साड्या आहेत त्या सगळ्या आपण बघणार आहोत.
Okay.
तर यापैकी तुझ्या काही डोक्यात चालू आहे का पैठणी किंवा Banarasi असं काही?
Wow wow, I am so excited.
<laughs>
माझ्याकडे या सगळ्या सगळ्या साड्या आहेत, पण आता मी इथे आलेच आहे तर काय म्हणजे मला मला सगळंच बघायला आवडेल ग. चल आता तू.
क्या बात आहे, चला चला चला.
<laughs> जयंती,
हा,
कुठून सुरुवात करायची आहे ग?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत मला साड्या दिसतायत आणि याचबरोबर मला एक लाल रंगाचा लेहंगा सुद्धा दिसतोय.
हो ना.
तर तुझा कधी प्लॅन आहे लाल रंगाचा लेहंगा घालून वगैरे वगैरे?
आपण हा प्रश्न अवॉइड करतो.
<laughs> बरं, आपण दिवाळीविषयी बोलतोय.
नाही आहे.
मला
वाव,
आतिया भटनी नेसली आहे सेम साडी.
ही साडी बघून मला लग्न करावंसं वाटतंय आता.
फायनली आली आहे मुद्द्यावर. मगाशी म्हणाली इग्नोर.
<laughs>
हा,
बघ ना किती सुंदर साडी आहे ही.
वाव. सो ही साडी बघून दिशाला लग्न करावं असं वाटतंय. क्या बात आहे सर. रेखा वाला जो कलर असतो ना,
रेखा सिल्क.
हा, राईट,
ते आपण आतमध्ये बघूया.
तो एक फील देतोय.
येस.
Wow.
असं नाही वाटत आहे की माझी जी काय diwali पार्टी असेल अंबानींसोबत त्यात मी ही साडी नेसून जाईल, है ना?
Oh yeah, why not. <laughs>
Ambani's diwali party. खूपच सुंदर आहे यार ही साडी. अशीच निघू का मी? <laughs> खूप सुंदर आहे.
क्या बात आहे. पण ह्या मटेरियलला काय म्हणतात?
Tissue silk.
Tissue silk.
Tissue silk. अच्छा, ही फुगत नाही का मग? ही नाही फुगत.
सो दिशा, लग्नाची shopping, I mean दिवाळीची shopping आपण <laughs> चालू ठेवूया.
हम्म.
पण याच निमित्तानं एक प्रश्न तुला करायचा आहे. तुझी एखादी diwali आठवण, एखादा किस्सा जो अजूनही तुझ्या लक्षात आहे, असं एखादं काही?
हम्म हम्म. एखादं नाहीये, खूप आहेत.
हां.
लहानपणी आहे ना, दिवाळीला म्हणतात की घरातला दार, मेन डोर बंद करायचा नसतो, घर बंद करायचं नसतं.
बरोबर. हां.
तर आम्ही फक्त सेफ्टी डोर लावून आम्ही आजी आजोबांच्या घरी जायचो.
अच्छा.
हा, आणि नेबर्स असायचे घरी, कारण की तेही कुठे बाहेर नाही जायचे, तर एक तो ट्रस्ट होता की हा, घरात काही प्रॉब्लेम होणार नाही.
हं. हं. हां, करेक्ट.
पण मी आजी आजोबांचं घर आणि माझ्या नाना नानींचं घर आहे ना, खूप मिस करते ग.
आई गं.
आता ते नाही आहेत, पण ती जी मजा होती की म्हणजे आई बाबा तर प्रेम करतातच, पण एक आजी आजोबांचं जे प्रेम असतं ना, ते जगात कुठेच मिळत नाही.
खरंय, खरंय. खरंय.
इतके लाड असतात, इतके लाड असतात. आणि ना मला माझ्या स्पेशली नानीच्या हातचे ना शंकरपाळे खूप आवडायचे.
वॉव!
असे ती म्हणजे फार असे खुसखुशीत आणि फार असं मला लहानपणापासून गोड आवडायचंच नाही, तर ती अशी छान माझ्यासाठी स्पेशल कमी गोड आणि असे खुसखुशीत कुरुम कुरुमवाले.
<laughs> गोड.
मी चकल्या एवढ्या खाल्ल्या नाहीयेत, पण शंकरपाळे म्हणजे मी आत्ताही खूप असं खाऊ शकते, रोज खाऊ शकते, एवढे मला आवडतात.
वॉव!
पण ते नानीच्या हातचे ग, म्हणजे आजी आजोबा, हो, नानी नाना आणि ते लहान एक बालपण, ते इतकं मिस करते की यार ते वालं असायला पाहिजे.
आई गं! Golden days.
एक ती diwali पहाट, ती एक थंडी.
करेक्ट.
तुला माहिती आपल्याकडे थंडीच पडत नाही आता दिवाळीत.
ॲब्सोल्युटली हो. म्हणजे त्यावेळेला I still remember हो.
की मी अशी कुडकुडत असायचे, एकतर ते आपण छान कपडे घातलेले असायचे, उठून.
कुडकुडत. आणि सकाळी उठून अंघोळ करायची, अभ्यंग स्नान वगैरे.
सिरियसली यार, सिरियसली, म्हणजे ते ते दिवस, ते डेज मी खूप मिस करते.
हो. आई गं!
<laughs>
तर दिशा, आज आपण कला मंदिरमध्ये आलोय, साडी शॉपमध्ये आलोय.
हम्म.
एखादी साडी जर तुला कुणाला गिफ्ट करायची असेल, तर ती कोणती साडी असेल आणि ती कुणाला गिफ्ट करशील?
हम्म हम्म. मला ना पैठणी खूप आवडते.
हा ना?
खूप म्हणजे खूप. म्हणजे माझ्याकडे सेमी पैठणी आहेत, प्युअर पैठणी आहेत. आणि आईच्या साड्या त्या माझ्या असतात, माझ्या साड्या त्या आईच्या असतात.
<laughs>
सो मला असं वाटतं की मी आईला गिफ्ट करेन, म्हणजे तिने 2 वेळा यूज करून झाल्यानंतर ती ऑटोमॅटिक माझ्याकडे येईल.
सो बेसिकली त्याचं एक लाईव्ह उदाहरण दाखवू तुला.
हो.
ही माझ्या आईची साडी आहे <laughs> जी माझ्याकडे मी अनेकदा नेसली आणि आता त्याचा ड्रेस शिवून घेतलाय.
ओ वाव, ड्रेस शिवलाय, क्या बात आहे.
<laughs> सो या ऍक्च्युली साडी साडी असं नसतं ग, त्यातही एक नात्यांची एक वेगळीच ऊब असते मला असं वाटतं आणि ती एक वेगळीच आठवण असते.
हो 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 हो. आणि स्पेशली आईची साडी ती म्हणजे आपल्या आयुष्यातली पहिली साडी असते.
खरंय, खरंय.
म्हणजे लहान असताना पण आपण आईची साडी असं लिटरली मला आठवतंय की मी अगदी छोटूशी होते आणि आईची साडी घ्यायचे, त्याला मधून फोल्ड करायचे, कारण की ती हाईटला व्हायची खूप लांब असायची, तर ते मधून फोल्ड करून कसं बसं करून ते असं करून की आता मी आई आई खेळणार.
हाईटला पुरणार नाही हो. How sweet यार.
<laughs> So तो एक बॉन्ड म्हण त्या साडी सोबतचा आणि ते एक रिलेशन, आई, मुलगी आणि ती एक साडी, त्या दोघी नेसतायत. सो ते एक वेगळीच मजा येतात आणि एक वेगळंच इमोशन दडलंय त्यात.
क्या बात है. हो ना. चला मग आईसाठी साडी घेऊया.
येस.
चला.
<laughs> मला माहित नाही, पण जयंती, पैठणी बघून आहे ना मला तो एक मराठमोळा ते त्या ज्या फिलिंग्स आहेत, त्या भावना मी आता शब्दात व्यक्त नाही करू शकत आहे, पण
<laughs> एक्झॅक्टली. आणि कसं आहे ना, इतर राज्यांच्या ज्या साड्या असतात ना त्याच्या तुलनेत पैठणीचा जो रिचनेस आहे ना, मला वाटतं त्याला काही स्पर्धाच नाहीये.
हम्म हम्म हो हो म्हणजे फार असं पारंपरिक आणि त्यात चंद्रकोर, टिकली आणि नथ.
<laughs> हा, वाव. खरंय खरंय खरंय.
वा, अरे वा.
वाव.
तर यात कलर्स पण आहेत.
कलर्स सुद्धा मिळेल याच्यामध्ये.
पण म्हणजे मला एक प्रश्न होता तुम्हालाच, की म्हणजे आता कला मंदिर 2-3 फ्लोअरचं शॉप आहे, म्हणजे लोक घाबरत असतील यायला ना, की बाबा आमच्या बजेटच्या साड्या आहेत का?
सुंदर. हम्म.
सर्वसामान्य क्लाससाठी 1000 पासून अगदी साड्यांची सुरुवात आहे.
क्या बात है.
अरे वा, मस्त.
Okay okay. आणि नॉर्मल साड्यांची रेंज कशी असते तुमची?
1000 पासून स्टार्टिंग आहे.
1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यामुळे दुकानाची साईज आणि ग्रँजरवर जाऊ नका, आपल्या बजेटच्या साड्या सुद्धा आहेत.
हम्म. हो. <laughs>
<laughs>
आणि पैठणीमध्ये प्युअर सिल्कमध्ये 8000 पासून 8 लाखापर्यंत आहे. हा प्रकार नवीन आहे आता, कलांजली पैठणी.
कलांजली पैठणी
कलांजली.
या ही गडवाल फॉल्ट मध्ये
ही बऱ्यापैकी सॉफ्ट मटेरियल दिसते.
ओ वाव.
प्युअर कलांजली पैठणी.
वाव. सो आता ह्या सगळ्या पैठणी साड्या आपण बघतोय आणि दिशा सगळ्यांच्याच प्रेमात आहे. म्हणजे मी पण आहे, पण I have to control ना, मी होस्ट आहे. <laughs> तर दिशा, आपल्याला आता कोणती एक साडी निवडावी लागणार आहे.
वाव. बघ, मी एक तुला खरं खरं सांगू, हा जो रंग आहे हा माझ्याकडे नाहीये, तर मला आईला गिफ्ट करायचंय.
हा हा. ओ, लयच सेल्फिश झालेलं आहे हे. <laughs>
सो आई, हे आवडतंय का तुला? येस, ती हो बोलली.
हो बोलले.
<laughs>
कुठे दिशा? म्हणजे या कला मंदिरमध्ये येऊन सगळीकडे साड्या साड्या साड्या. दिशा,
हा.
ओ my God,
ना, किती सुंदर साडी आहे ना ही.
किती सुंदर आहे. मला वाटतं ह्या एपिसोडचं नावच आम्ही ठेवणार आहे किती सुंदर साडी. <laughs> पण खरंच किती सुंदर साडी आहे ग. बाय the way, तुला माहिती आहे का, ही ओरिजिनल पैठणी आहे आणि या एका साडीला तयार करायला साधारण 1.5 महिना जातो,
बाप रे,
कारण हे पूर्णच हाताने विणलेली साडी आहे.
रिअली?
आणि म्हणजे म्हणूनच कदाचित ती इतकी सुंदर दिसते, कारण त्यामागे इतक्या हातांचे कष्ट आहेत ग.
खरंच खरंच खूपच सुंदर आहे ही.
सो फायनली तुझं ठरलंय का कोणती साडी घ्यायची आहे?
मी कन्फ्यूज आहे, अजूनही कन्फ्यूज आहे मी.
एपिसोडचं नाव बदलूया.
<laughs> कन्फ्यूज दिशा.
<laughs> पण खरंच खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
वाव. चला मग आपण एक काम करूया, पैठण्या तर आपण पाहिलेल्या आहेत, त्यातले काही कलर्स आपण साईडला ठेवलेले आहेत.
हम्म हम्म. हो.
आता आपण बनारसी बघायची का?
हो, why not?
Banarasi, Patola, आणखी कोणत्या? कांजीवरम.
चल चल चल, बघूयात.
चला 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 चला, तू चल आता, चल तू चल.
<laughs> हो हो हो, आले.
<laughs> सो पैठणी साड्या बघून झालेल्या आहेत, पण आता बनारसी आणि कांजीवरम या पण खूप सुंदर पॅटर्न आहेत साड्यांच्या, तर आपण बघूया.
हम्म हम्म. हो.
तर मग काय दाखवताय?
आता कांजीवरम बघूया आपण.
ओके.
ही कडियल सिल्क कांजीवरम आहे, सेल्फ कांजीवरम विथ मीनाकारी. त्याला पैठणीचा टचअप दिलेला आहे मुनिया बॉर्डरचा.
ओ हो, असे रंग रेअर आहेत.
ओ Wow,
New combinations, new patterns, border style new.
wow.
असं रॉयल फील वाटतो ना ग ह्यांना बघून.
ॲब्सोल्युटली.
Rekha नेसते ती golden sarees,
Actually
wow.
pure handloom sarees आहे, original
golden साड्या, golden साड्या बघितल्या की रेखाजीच आठवते.
हो.
pure Kanjeevaram with meenakari border buttis.
Wow.
Wow,
<laughs>
Fusion sarees आहे, कांजीवरम पैठणी,
अच्छा, कांजीवरम पैठणी.
क्या बात आहे.
बांगडी मोर Paithani borders with Kanjeevaram silk sarees, pure tissue silk.
Kanjeevaram he basically south बेस्ड आहे.
साऊथचा असं त्याला आपण पैठणीचा बॉर्डर टाकलेला आहे.
सो महाराष्ट्र आणि साऊथचं कॉम्बिनेशन आहे.
पैठणीचं बॉर्डर आहे. साऊथ, येस.
<laughs> I mean Disha, look at the shine यार.
<laughs> हो ना.
रिअल चांदी आहे याच्यामध्ये,
रिअल चांदी.
ओ,
ओ,
रिअल चांदीची designer silk Kanjeevaram silk.
Superb.
म्हणजे मला भीती वाटतो एक प्रश्न करायला, पण काय बजेट काय आहे या साड्यांचं?
हे 125.
हम्म.
1,25,000ची ही साडी आहे.
ह्यात प्युअर चांदी आहे, ओरिजिनल चांदी आहे आणि
ओरिजिनल चांदी, ओरिजिनल चांदी आहे.
वाव.
म्हणून ह्याचा रेट जास्त आहे.
त्याला सर्टिफिकेट पण असतो.
बरं, विथ सर्टिफिकेट आपण या साडीसोबत देणार आहोत.
आणि हा कांजीवरमचा प्रकार आहे.
प्युअर कांजीवरम.
हम्म.
मग जशी चांदी आहे तसं सोनं पण असेलच ना तुमच्याकडे?
सोनं असतो ना, पण जनरली ते ऑर्डरनी बनावं लागतं, ते रेडी नसतं.
<laughs> बनवावी लागतं, करेक्ट.
अच्छा, मग त्याची रेंज काय असेल?
सोन्याची बनवून 4 लॅक्स.
म्हणजे सोन्याचा भाव आता आपल्याला माहितीच आहे, <laughs> तर साड्यांचा भाव आणि सोन्यांचा भाव असा एक करून <laughs> 4 लाखाच्या वर एक साडी आहे.
सोन्याचा भाव. राईट. म्हणजे आयुष्यात जर एकच साडी घ्यायची असेल तर त्यात आपण इन्व्हेस्ट करू शकतो.
सोन्याचीच घ्यावी.
<laughs>
करेक्ट. म्हणजे सोन्याचा भाव वाढला तरी आपल्या साडीचाही भाव वाढतोय.
भाव वाढेल. <laughs>
<laughs> आणि हे काहीतरी युनिक आहे ना, म्हणजे नेहमीच्या साड्यांपेक्षा समथिंग युनिक.
हो हो, राईट.
एका कांजीवरममध्ये टर्निंग बॉर्डर्स जी सगळे कमीत कमी 3 ते 4 साडीज आहे.
Wow.
Maroon colour, black colour, green colour, याच्यात 4-5 कलर्स अवेलेबल आहे.
So अभिनेत्री रेखा इन्स्पायर्ड साड्या आहेत ह्या.
हो हो,
म्हणजे रेखाजी अशाच साड्या नेसतात.
निसतात.
म्हणजे मला असं वाटतं ना दिशा, अशा साड्या नेसायला पण ना एक कॉन्फिडन्स लागतो ना, है ना?
हो, खरंच मीही तोच विचार करत होते की right.
म्हणजे to carry these sarees is not easy.
Fancy look, Kanjeevaram fancy sarees, traditional पेक्षा थोडी वेगळी, Indo western
Wow,
Correct.
थोडंसं.
Fancy आणि ट्रेडिशन दोन्ही.
या
very classy, very royal. Classy पण नाही, पण मी रॉयल म्हणेन या साड्यांना.
Actually Kanchipuram brocade silk.
Colour combination खूप सुंदर आहे. ही पूर्ण हँड वोवन साडीज आहे ही सुद्धा.
तर या ज्या एक्सक्लुझिव्ह साड्या असतात त्यात कलर्स मिळतात की
हो.
येस, नाही म्हणजे प्रत्येक साडीचे डिझाईन्स वेगळी असणार, जेवढे कलर्स तेवढ्या designs, same design same colour नाही.
त्याही? Okay okay ओके.
आणि ही जशी तुम्ही म्हटलात की कम्प्लिटली हँडवोवन साडी आहे, तर ह्याला बनवायला किती दिवस जातात?
येस, पूर्ण हँडलूम. याला तरी 40 days, yes, 35 to 40 days एक saree.
40 days एका साडीला. Wow. So ही एक साडी बनवायला 40 दिवस जातात.
खूप पेशन्स आहेत <laughs>
हो, आणि त्यात अनेक हातांची मेहनत आहे ही.
खरंच. आणि इतके बारीक बारीक डिझाईन्स आहेत ह्यात.
जस्ट लुक एट it ग, खरंच.
हो ना, जे काही आहे एक एलिफंट आणि सेम तसाच एलिफंट आहे बघ ना.
Detailing work आहे पूर्ण त्यामध्ये पण.
हो, सेम साईज.
काही हा म्हणजे काही वर खाली झालेलं नाहीये सायझेस मध्ये काही.
तू जर त्याची बारीक शेपूट बघशील तर प्रत्येक ठिकाणी आहे.
ओ <laughs> cute.
बघ बघ. ओ my God, मेहनत आहे यार.
Pure Kanjeevaram with kachida border, बॉर्डरला कचिदाचं काम केलंय
Wow wow wow.
आहा, हे कॉम्बिनेशन म्हणजे
मध्ये.
खूपच सुंदर आहे.
विषयच संपला.
ट्रेडिशनल बट एलिगंट असं
एलिगंट.
वाव.
या
आणि ह्या साड्यांमध्ये जसं तुम्ही आम्हाला मगाशी 1.25 लाखाची साडी दाखवली, मला खूप उत्सुकता आहे 4 लाखाची साडी बघण्याची, तर एखादी झलक
आहे ना.
बस अशा थोड्या थोड्या प्रॉपर्टीज विकून, थोड्या थोड्या प्रॉपर्टीज विकून अशा साड्या 4-5 लाखाच्या एक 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 घ्यायच्या.
<laughs> आपल्याला असं. हा, हळूहळू हळूहळू. <laughs> होय ग, होय.
आणि मग समोरच्याने विचारलं की तुझी प्रॉपर्टी काय वगैरे, तर हे आहे.
ही आहे आमची प्रॉपर्टी.
येस.
<laughs> काय प्रश्न आहे का तुम्हाला? हीच आहे आमची प्रॉपर्टी.
ही किती?
आणि अशा पद्धतीनं 4 लाख रुपयांची साडी आता आमच्या समोर सादर होतीये. दिशा थांब, 4 लाखाची साडी ओपन होते दिशा.
गॉड.
रिअल जरीमध्ये, प्युअर जरीमध्ये टिश्यू सिल्क.
वाव,
म्हणजे हा जो लखलखाट दिसतोय, म्हणजे साडी नेसून तुला कुठल्या प्रकारचं फेशियल वेशियल करायची गरज आहे, इतका तो ग्लो येणारच आहे चेहऱ्यावर.
ग्लो येणार आहे. आणि ही साडी नेसून घरीच बसायचं, कुठे जायचं नाही, कारण की 4 लाखाची साडी आहे.
हो, किडनॅप होऊ शकतेस तू,
मी जाऊ दे, मी झाले तरी चालेल, साडी नको.
पण साडीला काय होता का बरं?
साडी किडनॅप नाही व्हायला पाहिजे.
वाव. पण मला या साडीविषयी जाणून घ्यायला आवडेल, म्हणजे 4 लाखाची साडी काय आहे या saree?
सुंदरच आहे.
Pure जरीची साडी आहे, पूर्ण टोटली हँडलूम सिल्क आहे.
Wow,
wow
real Kanchipuram tissue सिल्कची saree आहे.
real Kanchipuram tissue silk saree, pure Banarasi
Tissue, pure Banarasi, Ganga Ghat
wow,
with Ganga Ghat. आ हा हा, क्या बात है.
या साडीची हीच ब्युटी आहे की यात अख्खं गंगाघाट दाखवलंय.
बघ ना किती सुंदर.
यात कलर्स आहे की एकच कलर?
आहे. कलर्स आहेत, दोन कलर्स अवेलेबल आहेत.
अच्छा, कलर्स पण आहेत आपल्याकडे.
दीपिका पदुकोण,
अच्छा, ही नीता अंबानी यांनी नेसलेली बनारसी साडी आहे,
ओ,
दीपिका पदुकोणनी सुद्धा नेसली blue colour, blue colour,
तिने रेड कलर मध्ये नेसले, blue colour मध्ये.
ब्ल्यू कलर मध्ये.
आ Wow,
royal blue.
आणि ह्या रेंज कशा आहेत यांच्या?
ही 30,000ची रेंजमध्ये.
अच्छा.
30,000ची साडी आहे. पण मग ह्यामध्ये पण हायर रेंज मध्ये मिळतात.
या
तर ही साडी नीता अंबानी यांनी नेसली होती. ही साडी दीपिका पदुकोणने सुद्धा नेसलेली आहे, बनारसी सिल्क साडी.
आणि आता दिशा परदेशी नेसणार.
आणि आता दीपिका पदुकोण नंतर दिशा परदेशी, डीपी नंतर पुन्हा DP is going to wear the saree.
Yes,
<laughs>
सुंदरच आहे. वाव, सुंदर. छान, thank you.
Welcome, welcome.
Finally माझी साड्यांची shopping राहिली होती, ती फायनली आज झाली आहे. आणि thank you कला मंदिर, इतक्या ब्युटिफुल साड्या मी घेतल्यात. सो माझी दिवाळी खूप सुंदर जाणार आहे बघा. Happy Diwali guys.
दिशाजी, आपण कला मंदिरला भेट दिली त्याबद्दल खूप खूप आभार आणि आमच्या कला मंदिर ठाणेतर्फे आपल्याला एक छोटीशी gift. Happy Diwali. Thank you, thank you very much.
Thank you, thank you so much and happy Diwali.